हॅलो, नमस्कार. तर हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज माझा मी बऱ्याच दिवसांनी पूर्ण व्हिडिओ टाकते, जी माझी सकाळची सुरुवात असते त्याप्रमाणे मी हे सगळं करायला सुरुवात केली आहे. अगोदर उंबरठा पूर्ण स्वच्छ करून घेतला, नंतर बाहेरचं सगळं धुवून घेतलं होतं. जे रोजचं काम असतं माझं, आपल्या सगळ्या बायकांचं रोजचं म्हणजे ठरलेला नियम असतो तो, बाहेरचं आधी सगळं स्वच्छ करायचं आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे मी रोज रांगोळी काढून घेते. हे साचे रेडीमेडच आहेत, हे जे श्रीराम लिहिले ते सुद्धा आणि हे जे मी काढते ते सुद्धा. वारांप्रमाणे कधीतरी मी कलर टाकते किंवा व्हाईट रांगोळीने सुद्धा करते किंवा असं रेडमध्ये येल्लो, येल्लोमध्ये रेड, ग्रीन ह्या सगळ्या छटा घेऊन मी ते सगळं बनवत असते दाराच्या समोर. तर ते दिसायलाही छान वाटतं आणि जो घरामध्ये येणारा व्यक्ती आहे त्याचंही मन प्रसन्न राहतं आणि एक आपल्याला पॉझिटिव्हिटी मिळते की आपण ज्या घरात राहतो आहे ते घर किती छान आहे, सगळं व्यवस्थित आहे, सुंदर आहे, देवाच्या कृपेने सगळं छान भेटलं आहे आपल्याला, तर का नाही आपण हे सगळं चांगलं करायचं. तर त्या हिशोबाने मी करायचा प्रयत्न करते आहे. तर आता ह्या दोन प्लेटा समान पुढे करून घेतल्या आणि त्याचा जो मधला साचा एक आहे स्वस्तिकचा तो असा सेंटरला काढून घेते, म्हणजे कसं सेम दिसतं आणि छान वाटतं. म्हणजे एखाद्या गोष्टीला तुम्ही युनिफॉर्म ठेवला, एकच गोष्ट सेम व्यवस्थित, तर ती गोष्ट दिसायलासुद्धा सुंदर दिसते. तर तसंच काहीतरी करायचा मी प्रयत्न करते रोज. तर असं सगळं ते झालं आहे, स्वास्तिक काढलं मध्ये, त्यानंतर व्हाईट टिपके ठेवून घेणार आहे, म्हणजे ते एक कॉन्ट्रास्ट पण दिसतं, त्याच्यामध्ये हळद कुंकू टाकायचं आणि मग नंतर ते दिसतं पण छान. मग पुढचं सगळ्या गोष्टी होतातच, सुंदर वाटतात त्या सगळ्या गोष्टी, जेणेकरून आपण आपल्या घरचे ते बघितल्यानंतर वाटलं पाहिजे की नाही खरंच खूप छान वाटतं हे सगळं केल्याच्या नंतर. आपल्यालाही छान वाटतं, समोरचा बघणार आहे त्यालाही छान वाटतं. कसं असतं, आपण चांगलं राहिलं तर सगळं चांगलं राहतं. त्याच्याकरता आपण स्वतः छान राहायचं, समोरच्यालाही छान ठेवायचं आणि तुम्ही ज्या गोष्टी करतायत त्याहीसुद्धा छानच राहतील ह्याचं आपण नेहमी म्हणजे ह्याच्याकडे आपण नेहमी लक्ष दिलं पाहिजे असं मला कायम वाटतं. त्याच्याच त्याच हिशोबाने मी सगळ्या गोष्टी पुढे पण करत असते. बस हा व्हिडिओ थोडा लेट येतो आहे, पण आता तुम्ही बघाल की हे किती सुंदर दिसतंय. बघा झालं की नाही किती छान व्यवस्थित. त्याच्यानंतर हे पुढची रांगोळी गणपती बाप्पा काढते आता. तो रोजचाच असतो माझा बाप्पा माझ्यासोबत, इथे काहीच विचारू शकत नाही कोणाला की मी इथे काय काढायचं किंवा काय नाही काढायचं. त्याच्यानंतर रा वाराप्रमाणे रांगोळ्या काढल्या जातात. इथे फुलं ठेवलेत आणि ते जी दिसली तुम्हाला आत्ता तबकडी, तिथे मी असं पाणी भरून त्याच्यावरती फुलं ठेवते.
आता ही महालक्ष्मी आईची एक प्लेट आहे, तर ते म्हणजे शुक्रवार, शनी शुक्रवार, मंगळवार अशा पद्धतीने मी ते काढून घेते. आणि मग नंतर ते छान वाटतं की बाबा म्हणजे मंगळवारी आपण हे केलं पाहिजे, शुक्रवारी आपण हे केलं पाहिजे, गुरुवारी हे केलं पाहिजे. लक्ष्मी पद्म, नंतर हे गायत्री पद्म, नंतर एक छोटीशी कमळाची एक रांगोळी आहे ती मध्ये काढण्यात काढणार मी. असं माझा रोजचा नियम असतो शुक्रवारचा, मंगळवारचा आणि सोमवारचा. सोमवारी कधीच क्वचितच काढते पण असतो. माझा पहिलाच व्हॉइस ओव्हर असल्यामुळे मला बरंच कन्फ्युजन होते बोलताना की बाबा मी काय बोलते काय नाही ते, तरी तुम्ही समजून घ्या या सगळ्या गोष्टी. तर आता तुम्ही बघताय की किती छान प्रकारे माझी रांगोळी आज कंप्लीट झाली आहे. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावरती हळदी कुंकू टाकून घेतलेलं आहे. आता याचा पुढचा प्रोग्राम म्हणजे असा असेल की हळदीचं लेपन मला करायचं होतं, तर त्याच्यासाठी मी आतमध्ये गेले, हळद घेतलेली आहे, त्याच्यामध्ये गुलाब पाणी आणि गोमूत्र गाईचं, शुद्ध गाईचं ते टाकले, अष्टगंध टाकलेलं आहे. आणि हे सगळे मिक्स करून मग मी पुढे उंबरठ्यावरती त्याचं लेपन करून घेते. आणि हे सगळं झाल्याच्यानंतर मी पूर्णपणे छान अशी व्यवस्थित उंबरठ्याची पूजा करायची असते ती ती पण मी करून घेणार आहे पुढे. आता हे झाल्याच्यानंतर हे थोडा वेळ वाळू दिलं आहे, थोडा छोटा झाला आहे ते स्क्रीन, माहिती नाही काय झालं आहे पण झालं आहे. आणि आता ते असं वाळू देते थोडा वेळ, कारण हे पातळ झालं होतं माझ्याकडून, तर ते तसंच थोडंसं पसरवलं दोन्ही साईडला. आणि मग नंतर फुलं फुलं वगैरे, निरंजन वगैरे सगळं रेडी ठेवलं होतं. आणि मग हळदी कुंकू अक्षता हे सगळं त्या पावलांवरती वाहून आणि मग उंबरठ्याचं पूजन करून त्याला धूप दीप दाखवल्याच्या दाखवून घेतलेलं आहे मी. तुम्ही बघताय मी हळदी कुंकू लावत होते इथे. बाजूला जे दिसत आहेत तुम्हाला गजलक्ष्मीवरती मी हे मेणाचे वॅक्सचे दिवे ठेवलेत, ॲमेझॉनवरनं मागवले होते मी हे. छान आहेत, म्हणजे बारा तास तरी कंटिन्यू चालतात हे, म्हणजे बारा नाही म्हणता येणार, हवा असल्यामुळे हे विझतात, म्हणजे बाहेर हवा खूप आहे, पाऊस आहे तर, पण छान वाटतात ते, कलरफुल येतात. त्याच्यामध्ये ग्रीन कलर आहे एक, रेड कलर आहे एक, आणि एक जांभळा आणि एक पोपटी, असे कलर आलेले आहेत त्याच्यामध्ये. तर ते म्हणजे देवीच्या पूजा करताना पण मी वापरते आणि त्याच्यानंतर असं बाहेर लावतानासुद्धा मी वापरते. तर तुम्ही बघा ती रांगोळी, हे उंबरठा हळदीचा आणि त्यात हे दिवे, किती सुंदर दिसते या सगळ्या गोष्टी, की ज्या आपण असं काय म्हणतात त्याला ते पॉझिटिव्हिटी देणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत, की तुम्हालाही पॉझिटिव्हिटी देतात आणि घरालाही तुमच्या, की इथे असल्यानंतर आपण इथे राहतोय, ही वास्तू आपल्याला काहीतरी चांगला आशीर्वाद देत आहे.
तिची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण हे असलं काहीतरी छान गोष्टी करतो किंवा याच्याने आपल्या घरामधली निगेटिव्हिटी निघून जाते आणि सुंदर वाटतं. सगळे घरातलेही सुद्धा प्रसन्न राहतात, आपणही प्रसन्न राहतो. शुक्रवारच्या पूजेमध्ये माझी एक पूजा ॲड असते, ती ही धनलक्ष्मी कुंचनाची सेवा. तर ही तर माझी कायम असते, हिला तर मी सोडूच शकत नाही. म्हणजे शुक्रवार मंगळवार असतेच असते. सो माझा व्हिडिओ तुम्हाला आत्ता आज जो टाकला तो कसा वाटला तो मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.